स्तोत्रसंहिता 28. साहाय्याची याचना व ते मिळाल्याबद्दल उपकारस्तुती. दाविदाचे स्तोत्र. 1. हे परमेश्वरा, मी तुझा धावा करतो, माझ्या दुर्गा, माझे न ऐकलेसे करू नकोस. तू माझ्याशी मौन धरल्यास गर्तेत पडणाऱ्यांसारखी माझी गती होईल. 2 मीटर तुझा धावा करतो, तुझ्या पवित्र गाभार्याकडे हात वर करतो, तेव्हा माझी दीन वाणी ऐक. 3. मनात कपट असून आपल्या शेजार्‍यांशी स्नेहभावाने बोलणारे असे दुर्जन व दुष्कर्मी ह्यांच्याबरोबर मला ओढून नेऊ नकोस. 4. त्यांच्या करणीप्रमाणे, त्यांच्या दुष्कृत्यांच्या मानाने, त्यांच्या हातांच्या कृतीप्रमाणे त्यांचे पारिपत्य कर, त्यांचे प्रतिफळ त्यांना दे. 5. परमेश्वराची कृत्ये, त्याच्या हातची कृती, ते ध्यानात आणीत नाहीत म्हणून तो त्यांना जमीनदोस्त करील, उभारणार नाही. 6. परमेश्वर धन्यवादित असो, कारण त्याने माझी दीन वाणी ऐकली आहे. 7. परमेश्वर माझे सामर्थ्य व माझी ढाल आहे, त्याच्यावर मी अंतःकरणपूर्वक भाव ठेवला आणि मी सहाय्य पावलो, म्हणून माझे हृदय उल्हासते, मी गीत गाऊन त्याचे स्तवन करीन. 8. परमेश्वर आपल्या लोकांचे सामर्थ्य आहे, तोच आपल्या अभिषिक्ताचा तारणदुर्ग आहे. 9. तू आपल्या लोकांना तार, आपल्या वतनाला आशीर्वाद दे, त्यांचा प्रतिपाळ कर, त्यांना सदोदित वाहून ने.